महाराष्ट्रातील औरंगाबाद शहराचं नाव बदलून छत्रपती संभाजीनगर असं करण्यात आलं आहे. तरीही संभाजीनगरजवळ बांधण्यात येणारी भारतातील विशाल greenfield industrial city Auric City ही आजही औरंगाबाद इंडस्ट्रियल सिटी नावाने ओळखली जाते. केंद्र सरकार तसंच राज्य सरकारच्या योजनेनुसार तब्बल 10,000 एकर जमिनीवर ही ग्रीनफील्ड इंडस्ट्रियल सिटी बांधण्याचं भलं मोठं काम सुरू आहे. पण नेमकं हे काम सुरू कधी झालं, या ऑरिक सिटीची रचना कशी आहे आणि ही सिटी नेमकी कोणत्या जागेवर आकारण्यात येत आहे, या सगळ्याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भारत सरकारने सप्टेंबर 2019मध्ये ऑरिक सिटीसाठी इनॉग्रेशन केलं. ही सिटी निर्माण होणं हे भारत सरकारच्या काही ॲम्बिशियस प्रोजेक्टपैकी एक आहे असं म्हणायला हरकत नाही. या ऑरिक सिटीमध्ये दोन इंडस्ट्रीयल पार्क बनवण्यात आले आहेत. या पार्कची नावं आहेत शेंद्रा सेज आणि बिडकिन सेज. सेज म्हणजे हे दोन्ही पार्क स्पेशल इकॉनॉमिक झोन असून भविष्यामध्ये ऑरिक सिटीचे बॅकबोन ठरणार आहेत. ही सिटी दिल्ली मुंबई इंडस्ट्रीयल कॉरिडॉरचा भाग असणार आहे. इथे 60% भाग इंडस्ट्रीयल तर 40% भाग रेसिडेन्शियल आणि कमर्शियल पर्पजसाठी विकसित केला जात आहे. ऑरिक सिटीच्या अंतर्गत वेगवेगळे 15 सेक्टर बनवले जातील, जिथे 80 बिलियन रकमेची इन्व्हेस्टमेंट दोन फेजमध्ये करण्यात येणार आहे. पहिल्या फेजमध्ये शेंद्रा रिजन असेल. हा रिजन 8.51 स्क्वेअर किलोमीटर एरियामध्ये पसरलेला आहे. सध्या उपलब्ध असलेल्या माहितीनुसार इथे 5,000 करोड रुपयांची इन्व्हेस्टमेंट करण्यात येत आहे. तर फेज 2मध्ये बिडकिन रिजन असेल. हा रिजन 31.79 स्क्वेअर किलोमीटर एरियामध्ये पसरलेला आहे. इथे L&T कंपनीद्वारे विकास प्रक्रिया होताना दिसते आहे. या भागात 8,000 करोड रुपयाची इन्व्हेस्टमेंट केली जात आहे. असंही सांगितलं जात आहे की या स्मार्ट सिटीला railway connectivity, airplane connectivity, port connectivity, highway connectivity तसंच येणाऱ्या काळामध्ये मेट्रो कनेक्टिव्हिटीसुद्धा असल्याचं आपल्याला बघायला मिळेल. म्हणून या ऑरिक सिटीला भविष्यामध्ये मोठ्या प्रमाणात मागणी असणार हे निश्चित. ऑरिक सिटी ही पुढच्या काही वर्षात भारताची सेंट्रल बिझनेस सिटी म्हणून ओळखली जाईल. या सिटीमध्ये वर्ल्ड क्लास इन्फ्रास्ट्रक्चर, एकापेक्षा एक हायटेक गॅजेट वापरले जातील. ही सिटी दोन वेगळ्या झोनमध्ये बनवली जाईल. पहिला झोन हा इंडस्ट्रीयल झोन असेल, जो ऑरिक सिटीचा 60% भाग व्यापून घेईल आणि दुसरा झोन हा रेसिडेन्शियल आणि कमर्शियल झोन असेल, जो ऑरिक सिटीचा 40% भाग व्यापून घेईल. या झोनमध्ये हॉस्पिटल, शाळा, college, shopping mall, residential towers आणि विलाज अशा गोष्टी बघायला मिळतील. या सर्व इन्फ्रास्ट्रक्चरची रचना सिस्टमॅटिकली प्लॅन अशा पद्धतीची असेल. पहिला झोन मात्र पूर्णपणे इंडस्ट्रीयल असा झोन आहे, जिथे मल्टीनॅशनल कंपनीसोबत मोठमोठ्या कंपन्यांचे क्लस्टर बघायला मिळतील. त्यामुळे ह्या रिजनमध्ये मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. ऑरिक सिटी जवळपास 2,20,000 लोकांना डायरेक्ट जॉब तर 5,30,000 लोकांना इनडायरेक्ट जॉब प्रोव्हाइड करेल. त्यामुळे ही सिटी इतर ग्रीनफील्ड सिटीपेक्षा वेगळी आणि महत्त्वाची असेल. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.